Happy birthday. A thank you म्हणायचं. हा, happy birthday to you. 1 2 3 start. Friends, welcome back to my YouTube channel. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मन <laughs> काय म्हणणार? तर आज आहे सन्मेघचा बर्थडे. सकाळपासून आम्ही त्याला विश केले आहे, तरी पण तुमच्या सगळ्यांच्याकडून सन्मेघ तुला हॅपी बर्थडे. ए thank you म्हणायचं. हा, thank you म्हण. <laughs> हात आला तुम्हाला. तर सन्मेघ 3-4 दिवस झालं इथं आलेला आहे राहायला आणि आज त्याचा बर्थडे आहे आणि परत आम्ही जाणार आहे दुपारनंतर त्याच्या घरला बर्थडे सेलिब्रेट करायला. आणि होय का नाही, तू राहायला आलेला सुट्टीला इथं? हा. आणि आत्ता सन्मेघ निघालाय शाळेला. इथं पोरांच्या बरोबर सन्मेघ शाळेत जातोय आणि 11 वाजता जातोय. आता वेळ झालाय, 11:30 वाजायला आलेत. आणि लवकर आता पटपट शाळेला जा आणि शाळेतनं आपण आल्यावर कुठं जायचं? शाळेतनं आल्या आईकडे जायचं. हा, चला आता बॅग वगैरे घेऊन जा तू. हा, शाळेला सगळी तुला हॅपी बर्थडे म्हणणार शाळेत. तू काय म्हणायचं? एकटा जा. हा, तू सगळे हॅपी बर्थडे म्हणल्यावर काय म्हणायचं? Thank you. काय म्हणायचं? हा, <laughs> thank you. बरं, बाय बाय कर. शाळेतनं जाऊन येतो म्हणून मी. सन्मेघ बाय बाय. हा, बाय बाय. आता आम्ही चाललोय सन्मेघच्या शाळेत. सन्मेघ तिकडं पण शाळेला जातोय आणि इथं पण आल्यावर आता मुलांच्या संग गेलाय, म्हणून म्हणलं आता जातोय 2-3 दिवस तर तिथं जाऊन केक कट करूया. मग आता आम्ही केक घेतलाय आणि मी, भैया आणि मम्मी चाललोय. तू येणार नाहीस? बरं, मी आणि मम्मी चाललोय केक कट करून सन्मेघला काहीतरी गिफ्ट आणायला आम्ही जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. कुणाचा बर्थडे बाय? हा, तुझा नाही. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanmegh, happy birthday to you. अहो, दुसऱ्या कोणाचा पण असू दे वाढदिवस, ह्योच कापतोय केक.
ह्यो मांडीव सगळ्या गल्लीतला वाढदिवस, ह्यो मांडीव सगळ्यांच्या.
खावा खावा.
खावा. आपली खाईन झाली.
तर आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करून चाललोय सन्मेघला गिफ्ट आणायला. तर गिफ्ट आम्ही सन्मेघला सायकल घेणार आहे, कारण आता सन्मेघला लय दिवस झाला सायकल पाहिजे होती आणि आता त्याचे पाय पण पोचायला लागल्यात. मग म्हणलं घेऊया सायकल. मग आम्हाला लगेच जाऊन घेऊन यायचं आहे परत, कारण दीदीकडे पण मग बर्थडेला जायचं आहे त्याला घेऊन, त्यामुळे फास्ट फास्ट जायचं, लगेच पसंत करायची आणि यायचं. आता बघूया कसं कसं. सन्मेघला माहित नाही आम्ही त्याला सायकल आणायला आलोय ते. त्याला शाळेत तसाच बसवलाय आणि आलो गडबडीत. त्याला आवडणार आहे, बघितल्यावर खुश होईल. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि मम्मी इथं जायसाठी आवरून बसल्या. आम्हाला झाला वेळ. तर आता सन्मेघचं गिफ्ट गाडीतच आहे. तर आम्ही डायरेक्ट आवरणार आणि सन्मेघ झोपलाय इथं बघा, सन्मेघ झोपलाय शाळेत येऊन. तर इथं ए, ऐक, तर इथं सन्मेघ झोपून उठलाय. स्वरान काय तर गिफ्ट आणलंय, ते सन्मेघ उघडत होता. <laughs> बघायचं नसतं. तर इथं आम्ही सगळ्यांनी आवरले जायसाठी. इथं आहे वल्लभ, राज, स्वरा, परी आणि हा कोण आहे? हा? कोण आहे? हा. तर सन्मेघ आता झोपून उठलाय आणि आम्ही आता त्याला ह्याच कपड्यावर तसंच न्यायला लागलोय, कारण तिथं मग बर्थडे साठी आणि लगेच तयार व्हायचंय, त्यामुळे असंच चला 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 चला. केवढा खुश झालाय. चला मामासने आवरा म्हणाव. चला हाक मार मामा म्हणून. ए हाक मार की मामा म्हण.
ओ मामा.
ए, काय म्हणलं? काय काय?
ओ मामा,
तर आता आम्ही चाललोय फायनली आणि इथं कोण कोण दिसतात का बघा, कारण सगळं डेकोरेशनचं मटेरियल गाडीत भरलंय. इथं माझ्याजवळ आहे कार्तिक आणि बर्थडे बॉय कुठे आहे? Birthday boy. मी सन्मेघच्या आवडीचा आहे, नाही सन्मेघचा बर्थडे आहे म्हणून त्यासाठी एक गाणं लावतो मी. काय ए सगळ्यांनी दंगा करायचा काय? हा. सन्मेघ
आम्हाला सोडून गेला बघ.
तुझं घर दाखव की यासनी. या म्हणा, हाक मार आईला, हाक मार, हाक मार आईला. कोण आहे?
मला पप्पी कोण देत नाही. पप्पी दे मला.
आणि इथे आता आम्ही झालेला आहे रेडी आणि बर्थडे बॉय दाखवते तुम्हाला. बर्थडे बॉय दाखवूया काय तुला? 1 2 थांब, 1 2 3 स्टार्ट.
आणि बर्थडे बॉयची टोपी. टोपी घाला. बर्थडे बॉय काय केलं, टोपीच घालून झाले. नको टोपी, राहू दे. छान ग छान. बघू बघू बघू.
नाही बाई.
ते घोडा करते. सन्मेघ, फोटो फोटो काढा पुरतं घाल, फोटो काढा पुरतं. ये, ये फोटो काढाय.
हे बघ, असं फोटो काढायचं का नाही चांगलं तुझं? बरं, चल चल, राहू दे, ये, फोटो काढ. चप्पल असू दे, ये फोटो काढायचं. आणि काय
बरे उठ.
चालूच ठेवलाय.
इकडे माझ्याकडे बघ, हा माझ्याकडे बघा. आता
सन्मेघ.
नाही. हा. इकडे बघ, इकडे बघ. ए.
सन्मेघ वर बघ. काय म्हणलास?
थांब की 2 मिनिट, अजून मेणबत्ती लावायचं आहे.
थांब, कापायचा कापायचा, थांब. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanmegh, happy birthday to you. Card राहू दे.
ए साली, फोटो काढ की.
तिथे काढ ती.
काय आणलंय?
आया.
काय आणलंय?
हे मगाशी नुसतं मला एवढंच तोंड दिसलं तर हा दात तर मी उघडून बघितलं नाही त्यात.
काय आणले परत तिनं?
ओ यंग जी.
गाडी. चला सन्मेघ, तुला पाहिजे का नको गिफ्ट? पाहिजे मग मला पी दे, मग मला पी दे.
नको मला. आम्हाला आम्हाला
इकडे दे. हा चला.
पैसे द्या मला.
चल की थांबाई, दीदी येऊ दे. होय.
काय आणलंय?
गाडी.
हा हा, हे उघडा, हे उघडा.
आमचीच गाडी आणल्या वाटतं.
तुमचीच गाडी आणल्या परत.
काय
आ?
कुणाची?
आ? आवडली काय?
कुठं बा?
थांबा, फिरवत येणार आहे ते त्याला इथे सायकल.
हा बस घरापर्यंत जा.
घरापर्यंत.
आता जेवायचं आहे.
इकडे.
हास. मामाकडे बघ. चला, जातो आम्ही. काय नाही यायचंच येणार म्हणलं. बाबांचा वाढदिवस
इकडे माग.
बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आम्ही चालले घरी.